आमदार अपात्रता प- सुनावणी झाल्यानंतर ब- त्याचा जो निकाल आहे तो निकाल देण्यासाठी जी मुदतवाढ आहे ती विधानसभा अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टामध्ये एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत वाढवून द्यावी अशी मागणी केलेली होती. परंतु आत्ता सुप्रीम कोर्टाने ब- ब- जो निकाल दिलेला त्यामध्ये दहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत ब- विधानसभा अध्यक्षांना आमदार अपात्रतेचा निर्णय जो आहे तो अंतिम निर्णय द्यायचा आहे. या अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्यासोबत Bharat Gogawale आहेत. Bharat Gogawale हे यांची सुद्धा उलट तपासणी त्या प्रकरणी जी आहे आमदार अपात्रता प्रकरणी झाली होती, काय सांगाल?
<clears throat> आम्ही कोर्टाचं स्वागत करतो की अध्यक्षांनी जी काय त्यांच्याकडे मुदतवाढ मागितली होती ती दिलेली आहे आणि ते आता त्यांचं काम करतायत आणि मला वाटतं दहा तारखेच्या आत जो काही निर्णय आहे तो अध्यक्ष तयारी ठेवतील.
एकवीस तारीख मागितलेली होती की एकवीस तारखेपर्यंत ब- मुदतवाढ मिळण्यात यावी, सुप्रीम कोर्टाने ते नाकारून दहा तारीख अ, दिली आहे, कसं बघताय?
चालेल ना, आता ते काय दहा दिवस पाठीपुढे केलेत, परंतु एकतीस तारखेला जे काही निर्णय द्यायला सांगितला होता तो आणखीन पुढं दहा दिवसाची मुदत दिलेली आहे. याचा अर्थ अध्यक्षांना अजून काय त्याच्यामध्ये काम करण्यामध्ये मदत मिळायला वेळ मिळेल.
अ, काय वाटतंय आपल्याला आमदार अपात्रता प्रकरणी किती आपण आशावादी आहात की आपल्या बाजूनेच निकाल येईल?
शंभर टक्के आशावादी आहे. आम्ही मेरिटवरती आहोत. सगळे आमचे म्हणणं आम्ही व्यवस्थितरित्या मांडलेलं आहे, त्यामुळे आम्हाला खात्री वाटते.
आपण बघितलं हे होते आमदार Bharat Gogawale ज्यांचं म्हणणं आहे की या निर्णयाचं आम्ही स्वागतच करतोय आणि आम्ही आश्वस्त आहे की निर्णय जो आहे सुप्रीम कोर्टाने ज- जरी दहा तारखेपर्यंतची ब- मुदतवाढ दिलेली आहे निकाल देण्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांना, तरी निर्णय जो आहे तो आमच्या बाजूनेच येईल. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.